मित्रांनो, आपल्या मनातील स्वामींकडे कसे मागावे, आपल्या स्वामींकडे आपल्या इच्छा कशा बोलाव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला काय हवंय, व्यक्ती किंवा वस्तू किंवा कोणती गोष्टी तुम्हाला त्रास देत आहे, कोणत्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हवी आहेत, तुम्ही कुठला मार्ग शोधत आहात, तो मार्ग तुम्हाला मिळत नाहीये, तर या सगळ्या गोष्टी आपल्या स्वामींना आपण कशा बोलाव्यात, कसे सांगावे, कसे मागावे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या मनात काहीतरी आहे आणि तुम्हाला ते हवं आहे, मग ती व्यक्ती असेल किंवा ती वस्तू असेल किंवा कोणती गोष्ट तुम्हाला त्रास देत असेल किंवा कोणत्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळत नसतील किंवा तुम्ही कुठला तरी मार्ग शोधत आहात, तो मार्ग तुम्हाला मिळत नाहीये, आयुष्यात काय करावं, जीवनात काय करावं हे तुम्हाला भेडसावत आहे, याचा त्रास तुम्हाला होतोय, तर हे सगळं तुम्हाला कोणासोबत तरी शेअर करावं लागेल आणि तेव्हाच त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तर तुम्ही हे सगळं स्वामींना सांगा, स्वामींकडे मागा, तुमच्या इच्छा स्वामींसमोर बोला. स्वामी मदत करतात, स्वामी उत्तर नक्की देतात, स्वामी मदत करायला धावत येतात. फक्त आपल्या मनात ती श्रद्धा, आपल्या मनात ती खरी बाजू हवी आणि तुमचं मन खरं असेल, तुमच्या मनात तो खरेपणा असेल, तुम्हाला खरं कोणत्या तरी गोष्टीची गरज असेल आणि तुम्ही खरं कोणत्या तरी त्रासात असेल तर स्वामी तुमचं नक्की ऐकतील. हा अनुभव शेकडो लाखो स्वामी सेवेकरांचा, स्वामी भक्तांचा आहे. तर यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम, छोटासा उपाय करावा लागेल. हा उपाय नका म्हणू, ही फक्त एक श्रद्धा म्हणा. हे कोणतं काम नाहीये, हे फक्त आपल्या मनातलं आपल्या स्वामींपर्यंत पोहोचवण्याचा एक मार्ग आहे आणि हा एवढा सोपा मार्ग आहे, जर केला तर नक्की याचं उत्तर, याचं फळ तुम्हाला मिळेल. यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींच्या मठात जा, स्वामींच्या केंद्रात जा किंवा मग कुठेच जाणं शक्य नाही तर तुमच्या घरात स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर बसा. आणि स्वामींचा फोटो मूर्ती घरात नाहीये तरी तुम्ही एकांतात कुठेतरी बसा, जिथे तुम्हाला बसणं शक्य आहे, जिथे तुम्हाला एकांत मिळेल तिथे बसा. आणि स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर, त्या फोटोसमोर बसा. मूर्ती फोटो नसेल तर घरात एकांतात बसा किंवा स्वामींच्या मठात जाऊन बसा, स्वामींच्या केंद्रात जाऊन बसा, स्वामींना त्रिवार मुजरा करा, स्वामींना नमस्कार करा आणि शांत बसून राहा. तुम्हाला काही वाचायचं नाही, तुम्हाला कोणता मंत्र जप करायचा नाही, तुम्हाला फक्त शांत बसायचं आहे आणि डोळ्यांनी स्वामींकडे बघायचं आहे, काही बोलायचं नाही. तुमच्या मनात काय सुरू आहे ते फक्त मनातल्या मनात त्या गोष्टीचा विचार करा. तुम्हाला काय हवं आहे ते फक्त मनातल्या मनात स्वामींना बोलण्याचा प्रयत्न करा. स्वामींना काही सांगण्याची गरज नाही, फक्त मनातल्या मनात तुम्ही त्या स्वामींना बोला, स्वामी ऐकतात.
स्वामी तुमचं सगळं काही ऐकून घेतील. तुम्ही एकांतात बसले असाल तरी स्वामींची मूर्तीच डोळ्यासमोर ठेवा आणि स्वामींना सगळं काही एकांतात मनातल्या मनात सांगा. सगळं सांगून झाल्यानंतर डोळे बंद करा, शांत बसा, कुठलाच विचार करू नका. काय मागणं आहे, काय हवं आहे ते सुद्धा सोडून द्या, कारण आपण स्वामींना सांगितलं आहे. आता सगळं सोडा, सगळं विचार करणं सोडा, काहीच मनात आणू नका, कोणतेच विचार मनात आणू नका, काही मागणं नाही, काहीच नाही. फक्त तुमचे डोकं मन शांत ठेवा आणि फक्त एकांतात बसा, शांत बसा, डोळे बंद करा आणि फक्त मनातल्या मनात स्वामींची मूर्ती बघण्याचा प्रयत्न करा. स्वामी कसे दिसतात, स्वामींचा फोटो कसा आहे, स्वामींची मूर्ती कशी आहे, हे स्वामींना बघण्याचा, डोळे बंद करून बघण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही हे बघण्याचा प्रयत्न केला आणि स्वामी तुम्हाला दिसले तर असं समजा की तुमच्या मनात कोणतेच विचार नाही, तुम्ही फक्त एका मनाने एकाग्रतेने स्वामींना बघण्याचा प्रयत्न करत आहात. शांत मनाने स्वामी जेव्हा दिसतील, जेव्हा दिसायला लागतील तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्रजप करत राहा. मोजू नका, माळ करायची नाही, टाईमने बघायचा, किती वेळेस बोलतोय ते मोजायचं नाही. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलत राहा. जेव्हा वाटेल की थकलो मी, आता आता नाही होते, तेव्हा डोळे हळूवार उघडा, स्वामींना नमस्कार करा, स्वामींना मुजरा करा. बस, येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला याचा निकाल मिळेल, याचा रिझल्ट मिळेल. कोणीतरी येऊन तुमची मदत करून जाईल, ते असतील स्वामी. स्वामींच्या रूपात कोणता तरी व्यक्ती तुमची मदत करून जाईल, कोणीतरी येऊन तुम्हाला उत्तर देऊन जाईल. तुम्हाला जी व्यक्ती हवी ती व्यक्ती समोर येईल, कोणती वस्तू हवी ती वस्तू तुम्हाला मिळेल, कोणता मार्ग हवा तो मार्ग तुम्हाला मिळेल. आणि हा चमत्कार होतो. स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती येते. फक्त विश्वास ठेवा आणि करून बघा, एकदा करून बघा मित्रांनो, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.